तर चला मंडळी, तर मी आलेली आहे घरी. तर आज काय घरी आल्याच्या नंतर पटकन मी कामाला लागले. कामाला लागले म्हणजे आज स्वयंपाक बनवायचं होतं. स्वयंपाक तर माझी बहीण येणार होती आज घरी पाहुणी, तर त्याच्यामुळे आम्ही आहे ना मिक्स भाजीचा बेत केलेला. तर मी आल्याच्या नंतर पटपट पहिले भाजी सगळ्या जेवढ्या भाज्या होत्या ते तेवढ्या कापून घेतल्या मिक्स भाजीसाठी आणि मस्तपैकी भाजीला मस्त फोडणी दिली आणि छानपैकी मिक्स भाजी बनवली. तर वहिनी मस्तपैकी पीठ मळून ठेवलेलं वहिनीने. तर वहिनी एका साईडला चपाती करत होत्या आणि एका साईडला भात आणि आम्ही डाळ ठेवलेलं, तर तेही शिजत होतं. मग पटापट आम्ही स्वयंपाक केलं का की ते येणार होते. तर त्याच्यासोबत आम्ही शिराही बनवलेला आज, मस्तपैकी शिरा बनवला. आणि आज जेवणात होती मिक्स भाजी आणि डाळ, भात आणि शिरा आणि पापड. तर त्याच्याबरोबर काकडी विसरून गेलेले मी कट करायची, तर त्याच्यानंतर काकडी पण कट केली. आणि दादांना येता येता वेळेस आहे ना आईस्क्रीम घेऊन आलेले. मग सगळ्यांना मी आईस्क्रीम काढून देत होती माझी वहिनी. मग सगळेजण मस्तपैकी आम्ही आईस्क्रीम खाल्लो आणि मस्तपैकी आजचं जेवण एन्जॉय केलं. तर या मंडळी तुम्ही पण जेवायला. तर आजचं जेवण तुम्हाला कसं वाटलं? तर आज जेवणात एवढंच बनलेलं.